जिजाऊंच्या आम्ही हो लेकी, बघा करून दाखवू शेती, बघा करून दाखवू शेती. आम्ही सावित्रीच्या लेकी, बघा करून दाखवू शेती, बघा करून दाखवू शेती.
नजरेत नजर खोचून पदर महिलाही उतरल्या शेतीत. नजरेत नजर खोचून पदर महिलाही उतरल्या शेतीत. गोधेला नवा पाझर, फुटला अंकुर इथं या सह्याद्रीच्या मातीत. गोधेला नवा पाझर, फुटला अंकुर इथं या सह्याद्रीच्या मातीत.
आज मंदिरात गर्दी जास्त होती, त्यामुळे आम्ही हे प्रदर्शन आयोजित केले. ते लोकांपर्यंत माहिती पोचवायची आहे आम्हाला की SOPमुळे सेंद्रिय शेती कशी करतात आणि ते स्मार्ट शेती कशी करतात आणि त्यापासून उत्पादन कसं वाढवलं जातं, ह्यासाठी आम्ही हे.
जिजाऊंच्या आम्ही हो लेकी, बघा करून दाखवू शेती, बघा करून दाखवू शेती. आम्ही सावित्रीच्या लेकी, बघा करून दाखवू शेती, बघा करून दाखवू शेती.
नजरेत नजर खोचून पदर महिलाही उतरल्या शेतीत. नजरेत नजर खोचून पदर महिलाही उतरल्या शेतीत. गोधेला नवा पाझर, फुटला अंकुर इथं या सह्याद्रीच्या मातीत.
माझे नाव संगीता निवास गुरव. गेल्या वर्षीपासून आम्ही ह्या पाणी फाउंडेशनमध्ये क्षेत्रात आहे आणि गट शेतीपासून गेल्या वर्षीपासूनच आम्ही गट शेतीमध्ये आलेलो आहे. आमचं उत्पन्न पण वाढलेलं आहे आणि शास्त्रज्ञांनी जे सांगते त्या मार्गदर्शनातूनच आम्ही सगळ्या SOP follow केले.
जिजाऊंच्या आम्ही हो लेकी, बघा करून दाखवू शेती, बघा करून दाखवू शेती. आम्ही सावित्रीच्या लेकी, बघा करून दाखवू शेती, बघा करून दाखवू शेती.
नजरेत नजर खोचून पदर महिलाही उतरल्या शेतीत. नजरेत नजर खोचून पदर महिलाही उतरल्या शेतीत. गोधेला नवा पाझर.
सुनीता संजय जाधव, कृषीमाता महिला शेतकरी गट सावर्डे. आमच्या गटामध्ये एकूण 15 सदस्य आहेत. आज श्रावणी सोमवार, लास्ट सोमवार असल्यामुळे आम्ही समाज प्रबोधन किंवा एक शेतीमध्ये आम्ही नवीन काय केले हे लोकांना सांगण्यासाठी सावर्डे गावामध्ये महादेव मंदिरामध्ये एक डेमो दाखवला आहे गट शेतीचा. त्यामध्ये आम्ही सुरुवातीपासून ज्या 14 SOP follow केल्या ते मोठ्या प्रमाणात आम्ही इथं करून दाखवले. त्यामध्ये उन्हात उताराला आडवी नांगरट करणे, बीज प्रक्रिया, त्यानंतर उगवण क्षमता, चिकट सापळे, कामगंध सापळे, प्रकाश सापळा, त्यानंतर दशपर्णी अर्क, निमार्क, बायोमिक्स, जीवामृत या सर्व SOPंची अंमलबजावणी केली.
जिजाऊंच्या आम्ही हो लेकी, बघ करून दाखवू शेती, बघ करून दाखवू शेती.
विषमुक्त शेती कशी करावी, जीवामृत, निमार्क, प्रकाश सापळा इत्यादी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती कशी करावी हे ज्ञान मुलांना सांगितले. धन्यवाद.
जनरली कसं होतं की शेतीच्या ह्याच्यात एवढे डिटेल माहिती लेडीज लोकांना नसते जास्त, पण तुमच्या गटाच्या तर्फे सगळ्यांना लोकांना बऱ्यापैकी माहिती मिळते आता सध्या. परत म्हणजे जीवामृत वगैरे बऱ्यापैकी कीटकनाशक वगैरेची माहिती लोकांना नाही आहे, पण माहिती तुम्ही चांगल्या पद्धतीने देताय आणि लोकांना सेंद्रिय शेती कशी केली पाहिजे याचे म्हणजे चांगलं डिटेल नॉलेज देतात त्यांना आणि त्याच्यातून उत्पन्न पण वाढते, याचे रिझल्ट आहेत तुमच्याकडे. त्यामुळे लोकांनी सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे. आत्ता सध्या सेंद्रिय शेती करणं खूप गरजेची गोष्ट आहे. लोकांना इन्स्टंट रिझल्ट पाहिजे, त्यामुळं सेंद्रिय शेती कोण करत नाही आहे. डायरेक्ट रासायनिक खताचा वापर जास्त करून उत्पन्न घेतलं जातं आहे, पण त्याच्यातून जमीन खराब होत चालली हे लोकांच्या लक्षात येत नाही आहे. पण सेंद्रिय शेतीने काय व्हायला लागलं की एकतर उत्पन्नात वाढ होते, प्लस आपली जमीन टिकून राहते आणि उत्पन्न वाढल्यामुळे आपली शेती जास्तीत जास्त काळ आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो. आणि हे अशी माहिती मिळाल्यामुळं लोक चांगल्या पद्धतीने माहिती घेऊन शेती चांगल्या पद्धतीने करावी.
जिजाऊंच्या आम्ही हो लेकी, बघ करून दाखवू शेती, बघ करून दाखवू शेती. आम्ही सावित्रीच्या लेकी, बघ करून दाखवू शेती, बघ करून दाखवू शेती.
नजरेत नजर खोचून पदर महिलाही उतरल्या शेत.